चेहराही नाही आणि मोहराही नाही, गुपचूप कामाला लागा. महाविकास आघाडीतल्या मुख्यमंत्री पदासाठी महत्वाकांक्षी असणाऱ्या नेत्यांच्या इच्छांवर आज काँग्रेसनं अप्रत्यक्षरित्या बोळाच फिरवलाय. हे आज घडलंय. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करायला ठामपणे नकारच दिलाय. आतापर्यंत महाविकास आघाडीतले शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते विशेष करून मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करण्याची उघड मागणी करत होते. त्यामध्ये उद्धव ठाकरे स्वतःच आघाडीवर होते. काँग्रेसचे नेते छुप्या पद्धतीनं आपापल्या मागण्या रेटून धरत होते. शरद पवारांनी मनातली इच्छा बोलून दाखवली नसली तरी त्यांची इच्छा उघड उघड होती, पण काँग्रेसनं आतापर्यंत उघडपणे त्यावर कधीच भाष्य केलं नव्हतं. पण आज नागपुरात मात्र रमेश यांनी स्पष्ट शब्दांमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करायला नकार दिला. त्यामुळेच काँग्रेस हायकमांडनं काँग्रेस नेत्यांबरोबरच ठाकरे आणि पवारांच्या पक्षाच्या नेत्यांनाही चेहराही नाही आणि मोहराही नाही, गुपचूप कामाला लागा असाच आदेश दिलेला दिसतोय. त्यामुळे महाविकास आघाडीतले जे मुख्यमंत्री पदासाठी महत्वाकांक्षी नेते होते त्यांच्या इच्छेवर मात्र पाणी पडलेलं दिसतंय. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या पहिल्याच मेळाव्यात षण्मुखानंद हॉलमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा असं जाहीर भाषण करून शरद पवार आणि काँग्रेसला आवाहन केलं होतं. परंतु त्यावेळी कुठल्याच बाकीच्या पक्षाच्या नेत्यानं त्यावर भाष्य केलं नव्हतं. आमच्या पक्षाकडे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार नाही असं सांगून शरद पवारांनी नंतर हात झटकले होते. तर पृथ्वीराज चव्हाण यांनी माध्यमांना मुलाखती देताना कुठल्याही राज्यात मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आधी जाहीर करण्याची काँग्रेसची पद्धत नाही असं स्पष्ट शब्दात उद्धव ठाकरेंना सुनावलं होतं. तरी देखील शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यातल्या मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षी नेत्यांची राजकीय फुरफुर मात्र बंद झालेलीच नव्हती. काँग्रेसमध्ये नाना पटोले यांचं नाव कार्यकर्त्यांनी भावी मुख्यमंत्री म्हणून लिहिलं, नंतर ते केकवर देखील लिहिलं. बाळासाहेब थोरात यांचीही पोस्टर्स भावी मुख्यमंत्री म्हणून झळकली. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सुप्रिया सुळे, जयंत पाटील, रोहित पवार यांची भावी मुख्यमंत्री म्हणून पोस्टर्स नियमितपणे झळकत राहिली. त्यामुळे नेत्यांच्या सुप्त इच्छा जाहीरपणे पोस्टरवर तरी झळकल्या किंवा माध्यमांमध्ये तरी चर्चेला गेल्या. पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षांमध्ये सर्वात निर्णायक भूमिका घेणाऱ्या काँग्रेस हायकमांडनं त्यावर मात्र मौन पाळणंच पसंत केलं. अगदी उद्धव ठाकरे हे सहकुटुंब सोनिया गांधी आणि राहुल गांधींना भेटून आले तरी त्या दोन्ही नेत्यांनी आपल्या मनातलं त्यांना काहीही सांगितलं नाही. त्यांना कुठलंही आश्वासन देखील दिल्याचं अधिकृतरित्या काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यानं जाहीर केलं नाही. आज मात्र नागपुरात रमेश यांनी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीरच करणार नाही असं स्पष्ट शब्दात सांगून महाविकास आघाडीतल्या सर्व महत्वाकांक्षी नेत्यांच्या इच्छांवर एक प्रकारे पाणीच फिरवलं. बाकी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं, बदलापूरची घटना या विषयावर काँग्रेसच्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला.
महायुती सरकारवर जोरदार टीका केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोलकात्यातल्या घटनेबद्दल तीव्र शब्दात नापसंती व्यक्त केली, तशीच बदलापूरच्या घटनेबद्दल करायला हवी होती असा टोमणा देखील मारला. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसच्याच आंदोलनात सहभागी होऊन रमेश यांनी महाविकास आघाडीतल्या नेत्यांच्या मुख्यमंत्री होण्याच्या महत्वाकांक्षेवर एक प्रकारे बोळाच फिरवला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.